संतनगरी शेगाव इथं सुरू असलेल्या देह व्यवसायाच्या अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकत एका पीडितेची सुटका केली, तर एका महिला आरोपीसह चौघांना अटक करण्यात आली आहे. संतनगरी शेगावमध्ये अवैधरित्या महिलेकडून देहव्यवसाय करून घेणाऱ्या एका गेस्ट हाऊसवर शेगाव पोलिसांनी धाड टाकली. शेगाव शहरातील शिवहरी गेस्ट हाऊसवर धाड टाकून एका महिलेसह चार आरोपींना पोलिसांनी अटक केली. यामध्ये हॉटेल चालक, ग्राहक तसंच दलालाविरुद्ध पीटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आतापर्यंत पोलिसांनी पीटा कायद्यानुसार सहा कारवाया केल्या आहे, हे विशेष. त्यामुळे शेगाव शहरात अवैध देह व्यापाराला आळा बसलाय.
आता रिसेंटली बारा तारखेला आम्ही शिवहरी गेस्ट हाऊस या ठिकाणी आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की एका महिलेकडून अनैतिक व्यापार म्हणजेच वेश्या व्यवसायासाठी तिला आणले असून तिच्याकडून अ, अनैतिक व्यापार, देह व्यापार करविला जात आहे. या माहितीवरून आम्ही तेथे सरकारी पंचांसह व अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट जे आहे buldhana चं यांच्यासह संयुक्त कारवाई केली असता आम्हाला अ, एक महिला जिच्याकडून पीडितेकडून हा वेश्या व्यवसाय करण्यास तिला भाग पाडले जात होते, ती एक कस्टमर, लॉज मालक आणि त्याचा मॅनेजर असे मिळून आले. त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. पीडितेला सखी वन स्टॉप येथे माननीय न्यायालयाकडून दाखल करण्यात आले असून सदर आरोपींना अटक करून अ, ते सध्या एम सी आरवरती आहेत.